गेले आता काजलमध्ये.
भैया खाली कोण बसा ना तिच्याजवळ, बसा तिच्याजवळ.
मी पण बसू का?
तिची पहिला होती मी ती बस ग बस तरी पण तूप खायचं, फळं खायचे, कडधान्य खायचं,
जाऊ दे.
चांगलं खाल्लं ना.
गोड.
आम्ही सांगणार नव्हतो. दावत मित्रांनो, कसे आहात? परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मजेत असं आहे ना, मजेतच राहा जास्त. तर आपल्याला एक कॉल आला आहे, परत तिकडे जायचं आहे, म्हणजे इंटरव्ह्यू नाही आज. तर आज काजलसाठी कॉल आहे एका ठिकाणी, तिकडे जाऊ, तिथं शूट करू, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला थंबनेलमध्ये कळून पण जाईल काय. तर तर चला मित्रांनो, तिथं जाऊ. आता कॉल येतेच आहे, मावशीकडे गेली होती तिथं, येऊ लागली ती. आणि इथून आता जायचं आपल्याला, ज्या ठिकाणी बोलावलं त्या ठिकाणी जाऊ आणि तिथला व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला, फोटो गिटो पण तुम्हाला शेअर करू, फोटो गिटो पण टाकून देईन मी त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, तर बघत राहा व्हिडिओ आणि कसा वाटला ते पण सांगा. आमचे रोजचे म्हणजे रोजचे नाही, एक दिवसाआड दोन दिवसाआड व्हिडिओ पडत आहे, पण ते पण बघा तुम्ही. शॉर्ट पण टाकतोय, शॉर्ट्स व्हिडिओ पण येईल, तर ते पण बघत राहा. तर मित्रांनो, त्यांना सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक करा व्हिडिओला, बघितला असेल तर कुठून बघतात ते पण.
तर मित्रांनो, आम्हाला खूप उशीर झाला, तर रिक्षाच लागत नव्हत्या. तर आम्ही रिक्षामध्ये कोण कसे तरी रिक्षा करून आलो आणि काकांनी खूप पैसे घेतले आमच्या.
तर मित्रांनो, आपण आता जवळजवळ आलोय आणि समोर चालू आहे भीम रमाई माता जयंती चालू आहे समोर. गेले आता काजलमध्ये.
भैया खाली कोण बसा ना तिच्याजवळ, बसा तिच्याजवळ.
मी पण बसू का?
तिची पहिला होती मी ती बस ग बस तरी पण सगळे आले पाहिजे ग.
जाऊ दे.
हा
बाहेर गेला दिसतोय दिसतोय तू.
लय उशीर आली, लय बरे
नीट नाही ना, नीट
लय बरं
हा
बसायचं, नीट बसायचं.
बरं झालं, जाऊ दे आली ते.
रिक्षासाठी थोडी आमची गडबड झाली. हे मग हे पण चालू आहे ना, त्यांनी गर्दी पण
ते हे पण झाले ना, ते रमाबाईचं चालू आहे ना,
हा हा.
त्याच्यामुळे
त्याच्यामुळे कसं आहे लय हे झालं.
रस्त्याने गर्दी आहे ना,
हातात धरता ना,
तर साखर खाय हिंदी जयश्री आता हातात करू ना, हा ताट धर फक्त, ताटाला हात लाव, मी काही करत नाही बाई.
हातात ताटच धरा.
झाले ना चांगले आले.
आला का? हा बाबा, तुला काय काय झाले, झालं का?
देते तिचं तिचं भरून देते त्याच्यात. ए झालं काय? आहार घ्यायचा, टीटीचे इंजेक्शन,
नीट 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 नीट.
हा.
आहार घ्यायचा, खायचं भरपूर, पोट लावू लागले ते बरं.
का ग? काय झालं?
असं पाठीमागून घे थोडंसं, पाठीमागून.
आलं का?
ए
असं नाही म्हणायचं.
तोंडाला काय दोन
बरं ना? निघली का शिरसटाई आता? निघली ना
कुठे आल्या अर्ध्याच आल्या.
हातात बांगड्या खाऊन नाही घाल, मागून आणायची भाकर खायची घरी. काय करणार मग
आता खाल्लं ना मग बाळ चांगलं हे होत.
आता खाल्लं तर नाही, पण आता किती महिना आहे तुला? चौथा. आता एवढा महिना होईल त्रास, पुढच्या महिन्यापासून खायचं.
हो, नंतर नाही होणार.
तरी आता कमी झालाय जरा पहिल्यापेक्षा.
नाही नाही, मग आता कमी होतो.
हा, तरी पण खायचं.
कमी होतो.
वरण भात पाहिजे,
हा.
तूप खायचं, फळं खायचे, कडधान्य खायचं, गोळ फुटाणे शेंगदाणे चिक्की खायची, तेव्हा ते बाळ चांगलं होतं
चांगलं खाल्लं ना तर बाळ स्ट्रॉंग होतो, स्ट्रॉंग होतो छोटे बेबी.
बरं का. बाळ पण चांगलं होतं आणि तुझी तब्येत पण चांगली राहील.
हा.
आणि ज्या ज्या गोळ्या दिल्या दवाखान्यातल्या त्या पण खायच्या.
तिचं मागच्या
हा, ते चालूच आहे.
सगळ्या गोळ्या, एक सुद्धा गोळी चुकवायची नाही, सगळ्या गोळ्या खायच्या.
मागच्या महिन्यात तिचं
तीनशे गोळ्या खायच्या.
हा.
ते सध्या दूधच पित असतात.
तीनशे गोळी खाल्ली तर तुझ्या बाळाला म्हणजे माती पिती खायची सवय नाही राहणार. नाही तर तोच बाळ तुझं माती खात बसेल, तू नाही खाणार गोळ्या.
कॅल्शियम कमी नाही पडलं पाहिजे शरीरामध्ये.
गोळ्या खायच्या, सगळ्या गोळ्या खायच्या. रात्री झोपताना खायची दुधासोबत, चहासोबत नाही.
आणि साधं पाणी जास्त प्यायचं बरं.
पाणी पाच लिटर तरी पाणी प्यायचं साधं.
साधं.
साधं पाणी कंटिन्यू पितच राहायचं.
हा, पाच लिटर तरी
हा, मला तेच डॉक्टरने
हा,
पाणी प्यायचं दिवसभरामध्ये.
सांगितलं होतं.
अशा नाही पाच तर तीन तरी लिटर, तीन तरी बाटल्या प्यायच्या पाण्याच्या रोजच्या दिवसभरात.
म्हणजे पाण्याची कमतरता नाही पडत. हा, पाणी कमी नाही पडलं शरीर.
म्हणजे लेकराला कमतरता पडत नाही पाण्या पाण्याची. पोटात राहते ना ते, मग त्याला पाणी पाहिजे ना, पाण्यात खेळते बाळ, त्यासाठी पाणी प्यायचं
हा.
पाणी जास्त
भरपूर पाणी. ऐकत राहायचं, बाबासाहेब पाहत राहायचे, बाबासाहेबाला वाचायचं, वाचत राहायचं बाबासाहेब.
हा.
मग
त्यांचं चरित्र म्हणजे लेकरांमध्ये तशी गोष्ट घडते, लेकरू खूप हुशार निघतं.
हा.
आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाळासोबत बोलायचं
हा.
<laughs>
दोघांनी पण, नवऱ्यानी बायकोनी दोघांनी पण बाळासोबत बोलायचं
नाही, बोल बोलत असतो आपण.
बोलायचं त्याला ते, कारण ते सगळ्यात आम्हाला ट्रेनिंग मध्ये सगळ्यात महत्वाचं.
जे आपण आपण आता वरती बोल त्याच्यामध्ये हे होतं ते परिवर्तन होतं ना, म्हणजे ऐकतं ते.
हा, नाही परिवर्तन नाही, लेकरू ऐकतं सगळं.
हा,
आपण जेवढं चांगलं बोला तेवढं लेकरू ऐकतं.
मोबाईलच पाहिलं, मोबाईलच त्याला येडं लागेल मग असतं.
वेड लागत आहे मग ते येडं येडच होतो.
आता तर आजकाल तेच चालू आहे ना सर्वांना, सगळे मुलं तेच करतात.
नाही हे करायचं, रिचार्जच टाकायचं नाही फोन मध्ये. <laughs>
<laughs>
नाही पाहायचं, गर्भसंस्कार पाहिजे, गर्भसंस्कार पाहिजे
सगळ्यात उत्तम हे आहे.
नाही, ते चालू करेल मी ते.
युट्यूबवर गर्भसंस्कार पाहिजे, ऐकायचं वाचायचं, ते गर्भसंस्कार पण खूप महत्वाचे आहे.
याचे पण असतात ना तुमचे, याचे पण राहतात ना मॅडम?
खाणं पिणं पण खूप महत्वाचं आहे, सगळ्या गोष्टी महत्वाच्या.
नाही, तुमचे याचे पण राहतात ना ते असतात ना.
गौतम बुद्धाचे.
हा हा, ते ऐकायला लय भारी असतं ते.
गर्भसंस्कार हा मग बौद्ध धर्माचे असतात, येतात ना गर्भसंस्कार ते म्हणते प्रवचन
त्या पारायण म्हण काय म्हणतात त्याला, ते माझं देर ऐकतो ना रोज सकाळी डोळे लावून असं बसायचं, शांत डोळे लावून बसायचं ना ऐकायचं.
देवाचे विपश्यना विपश्यना.
आणि हे दिवस खाण्याचे असते आणि लेकराचे पोसायचे बी असतात.
हा,
आपण हायगाई केली का मग ते लेकरावर परिणाम होतो.
हायगे नाही करायची, खायची प्यायची तर बिलकुल हायगे करायची नाही, खायची तर
हा,
खाय प्यायची.
बिलकुलच हायगे करायची नाही.
आता तसंच करते, अर्ध्या अर्ध्या तासाला, अर्ध्या अर्ध्या एक एक तासाला चालू आहे आता.
रोज दोन चार बदाम खायचे, दोन दोन चार चार बदाम रोज खायचे, बदाम आणि अक्रोड.
हा.
कारण त्याने लेकराची बुद्धीची वाढ होती. केळी खायची रोज एक केळी.
अंजीर आणले त्या दिवशी, त्यातून एकच अंजीर खाल्लं.
हा नाही ती खाईल, तिला अजून खावत नाही ना, त्याच्यामुळं खाईल म्हणा ती.
मळ मळमळ होती म्हणजे
मळमळ
अजून आहे म्हणा,
जास्त.
होईल अजून मस्त दिवस बाकी आहे, वाढेल तिचं हिमोग्लोबिन तर लय छान आहे तिचं, हिमोग्लोबिन किती चांगलं आहे, बारा हिमोग्लोबिन.
कमी होईल. रक्त कमी नाही मग चांगलं आहे.
हो ना,
आणि रक्त चांगलं पाहिजे.
तिचं हिमोग्लोबिन चांगलं आहे, तिला त्रासच होणार नाही बाळपणाचा काय.
ज्या बाई जे पचलं ते खायचं, तुला जे पचलं ते खायचं.
पण कमी नको करू, पण खाल्लं नाही तर कमी होईल.
हा.
वजन तिचं कमी भरता येईल.
काही नाही, एखाद्या वजन राहतं कमी,
वजन आहे तिचं कमी, वजन कमी वाढेल, वजन वाढतं तिचं, वजन वाढेल,
हा
वजन नंतर अजून हे होतं.
ते बाळ वाढेल तर वजनही वाढेल तिचं. पण खायचं, खाण्यापिण्याची हैराणी नाही करायचं,
हा, जे पचलं माणसाला ते खात राहायचं, थोडं थोडं का होईना खायचं.
खात राहायचं, जे पचलं ते खायचं.
आता तुमच्या घरात कोण नाही म्हणतात सांगणार.
घरात कोण नाही तुझ्या?
आता तसं तर आम्हाला असं
हा.
हो ग.
सांगितलेलं आहे दुपारच्या जेवणामध्ये
ए बाई, घरात कोण नाही तुझ्या?
नाही, आम्ही दोघच असतो.
नाही ना,
हो का? मग ऐकायचं, जे पचलं ते खात राहायचं.
आम्हाला तर असंच ते खायचं.
हा.
आम्हाला तर असं सांगितलेलं आहे रोजच्या जेवणामध्ये दोन चपात्या, एक कडधान्याची उसळी, उसळीची भाजी,
हा.
हा.
एक पालेभाज्याची उसळीची भाजी, वरण, सलाड, दही, दही किंवा ताक,
दही तर चांगलं असतं म्हणतात.
दही सगळ्यात उत्तम आहे, दही ताक.
दही किंवा ताक, म्हणजे हे तुमच्या तुझा दोन टायमाचा आहार पाहिजे.
आणि आता उन्हाळा आहे ना, खाल्ले जास्त प्रमाणात चांगलं.
हा बीट खायचे, काही बीट बीट खायचं,
हा.
कोशिंबीर करायची नाही तर मग कोशिंबीर करून खायची.
कोशिंबीर खायची. कोशिंबीर पण लय महत्वाची, कोशिंबीर दही टाकून कोशिंबीर खायची, कांदा हे
नाही ते चालू करायचे त्यांना म्हटलं आता सध्याला पचत नाही तेवढं काही आणू नका म्हटलं.
नको काढू नका कातडे, दिसायला मोठी येऊ राहील.
मग जसं पचत गेलं तसं आपण चालू करू.
पण तू खाल्लं तरच पचल ना.
नाही म्हणजे असं तोंडात टाकलं ना.
काय काहीच पचायची क्रिया अशी असली शेजारचं कालवण चांगलं लागतं, खरंच लागतं. इतर लोक कोण
मला नाही खाऊ वाटत.
आपण याच्यात गेला कस काय निघाल फोटो. किती मोठे पोरं आले होते, सगळ्यांचे फोटो
नारळ काय बसतं ना बाई याच्यात.
एकदमच घातला ना त्या.
टाकले मी.
तू बी तसंच करतो ना.
हा? तर बाई,
तिला देऊन टाक ना लक्ष्मी.
हा तुला काय पाहिजे होतं ग? काय देऊ पण? ती ती घेऊन आली पण नेमकी काय देऊ तेच नाही.
मुरमुऱ्यासाठी थैली घेऊन आली.
हाव का, बर ठीक.
हे घे.
अ, दोन मिनिटं थांबा. तू तुमचा आधार आणेल होतं का?
यांचं आहे, मी माझं पर्सच नाही आणला घाई घाई मध्ये.
नंबर आहे का?
तुझं आपटीच आहे ना आपल्याकडे,
देऊ का आधार? आहे माझ्या फोटो आहे,
नंबर नंबर असला चालेल.
फोटो आहे ना फोटो.
हिचा का
हा, आधार कार्डचा
हा नाही, आधार कार्डचा फोटो
आहे का?
फोटो आहे.
हा.
मी ते घाई घाई मध्ये आले ना त्याच्यामुळे.
घे दीदी.
खाती आहे म्हणजे तिचा फॉर्म भरणं चालू आहे आता. ताई भरताय फॉर्म.
झालं, फोटो पाठव तुझा.
झाली मॅडम ई केवायसी. हा आता त्यांचं गेलं.
घेतलं ते सामान पण घेतलं.
आता पुढच्या वेळेस जर आपल्याला भरायचं म्हणलं ना तर कधी कधी नाही बी घेतलं तर चालतं. त्यांचा फोटो आपोआप येऊन जातो.
तर मित्रांनो आता तुम्हाला कळालंच असेल की आम्ही कुठे गेलो होतो. दिसलं असेल तुम्हाला, कळाला पण असेल. म्हणजे आम्ही गेलो होतो अंगणवाडीमध्ये काजलसाठी. आम्ही सांगणार नव्हतो जोपर्यंत होन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काही सांगणार नव्हतो. तर आज कळालं असेल तुम्हाला, <laughs> त्यासाठीच आज व्हिडिओ शूट केला. म्हणलं कळून जाईल व्हिडिओमध्ये, तर दाखवलं.
तिचं अंगणवाडीमध्ये नाव टाकलं होतं तिनं, तर त्यांना त्यांनी सर बोलवलं होतं.
मम्मीला विचारा येऊ का घरी?
मम्मी बोलवती, हां मम्मी म्हणे ये म्हणे.
घरी का? मग मी पाहिन मग तिला म्हणते भिजत नको घालू कपडे, उद्याच येईल मी.
हां सांग मग तुला सांगून थोड्या वेळ सांगून देऊ आपण.
नाही ती करील, तिचं काही आज वाटत बी नव्हतं. मी ते म्हणलं ते कपडे भिजत घालून जाऊ.
रिक्षाने जायचं का?
हा मग जाताना जाऊ पाय पाय तिकडे.
हां.
तिकडून या.
तर मित्रांनो लहान लहान मुलं, दोन दोन मुलं आले होते शाळेचे, ते विचारत होते भाऊ युट्यूबर आहे का?
जरा
म्हणलं हो, आमचे व्हिडिओ पण काढा ना.
आमची व्हिडिओ काढा ना.
पण म्हणजे पाणी होतं त्यामुळे काही काढलं नाही त्याचा व्हिडिओ बी. सॉरी मित्रांनो, छोटे छोटे लहान लहान मुलं होते ज्यांचा नाही काढू शकलो मी.
Incoming call from Bahal Thai identified by Truecaller.
कोणी
आता करतोय रिक्षाचा वेट, रिक्षाचा वेट करतोय.
तिथूनच लागली असती रिक्षा.
रिक्षा तर आली आली तर पाहिजे ना पुढं रिक्षा. रिक्षाचा पण वेट करतो तर रिक्षा बी काय येत नाही आहे. आणि ज्यावेळेस नाही नाही जेव्हा पाहिजे नसली रिक्षा तेव्हा आता म्हणजे येऊन थांबते समोर रिक्षा, ना आज रिक्षाच नाही. काजल बी परेशान झाली, रिक्षावाल्याने जास्त एक्स्ट्रा पैसे घेतले आमच्याकडनं. जिथं वीस घ्यायचे तिथं तीस घेतले.
तिथं जर का साऊंडचा आवाज नसताना गाण्याचा त्याला सांगितलं असतं बरोबर.
नाही हा तेच ना, स्कार्फ बांधला तिनं आता.
हो का?
रिक्षा बी काही येत नाहीये. जायचं पायी पायी. ते मुलं तिथं सगळं सगळं ते पोराचे पाहू लागले, म्हणलं काय काय, तरी पण मग स्टॉप केला. मग तो पोराचं बोर गेलं,
हम्म.
म्हणलं विचारते काय, म्हणलं म्हणलं जाऊ द्या चल अपना अपनाचे काम करते रहेंगे. ओ बाई चला रिक्षात नाही येत. रिक्षा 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 येते का नाही आजचे दिवस. रस्त्याला उभा आहे थोडंसं बाजूला, आपण आपलं येईल मामा येऊ द्या. टावर टावर
टावर
दहा दहा पाच पाच
कसा <laughs>
एक एक रुपया द्या ना.
वाना मध्ये
सुट्टे नाही आहे बस,
पाच पाच काय देऊन राहिले, एक एक रुपया दिला तर झालं.
सुट्टे नाही ना, त्यामुळे म्हणलं पाच पाच घेता का. डोळ्याचे दहा हजार दिले त्यांना पैसे. आता पाच पाच रुपये म्हणलं होतं, एक एक रुपये म्हणत होते ते, एक एक रुपये. मित्रांनो बघा लाल मातीचा ब्रिज जसा मस्त झालाय पूर्ण तयार, त्याच्यापासून म्हणजे रो रोड पण तयार झाला त्याच्यावरती, आणि रिक्षा पण चालू आहे. मस्त मोठा ब्रिज उद्घाटन झाले झालं झालं त्या आता चालू आहे ना.
उद्घाटन झालं.
मग आणि खालून नाला आहे, नाला या साईडला.
पाणी किती भरलं शेतामध्ये.
पाणी तर नाही आता येईल ना पाणी, पावसाळ्यात पाणी कसं तुला सण भरेल दिसतं, पलीकडून रस्ता बंद करावा पाहिजे. तर मित्रांनो आपण जातोय आता मम्मीकडं, म्हणून आलो होतो इकडं. ज्यावेळेस काजलला स्कार्फ बांध म्हणलं त्यावेळेस बांधत नाही, हां ज्यावेळेस नको ज्यावेळेस नाही बांधायचं म्हणलं त्यावेळेस कोण बांधती.
थंड लागते हो.
मित्रांनो, हा बघा किती दिवसाचा ब्रिज तयार होणार होता आणि आज झालाय.
मला वाटलं तू इकडेच येणार आहे.
कसं वाटतंय ना भारी ब्रिज या पूल.
मला वाटलं तू इकडेच येणार. आयुष, दार उघडा.
आलो आम्ही आता घरी मम्मीकडे.
आई.
काय घाबरले होते?
त्याला केलं घरात काय असं?
कोण घाबरले? हे?
आवाजच नव्हते दिला तर तुम्ही.
हो का? मग तर मित्रांनो, मम्मीनं बोलवलं घरी, मम्मीच घरी नाही गेली कुठं तर बाहेर.
कापू का हो?
काप ना. कोणाचा आहे रे जाम? कुठून तोडला? झाडाच तोडला का तू तोडला? कापी हो, चांगला आहे का? माहितच नाही. काळा असतील ते. आमच्या झाडाचे जांब बाबा पिवळा पिवळाच आहे, पण नाही का काय झालं का हे किडा लागला वाटतं त्याला. मित्रांनो, जे काजलने एक्सपेक्ट केलं होतं ते तिला तर भेटलंच नाही. काय एक्सपेक्ट केलं होतं काजल? खरं
किट केली ती मी.
किट केली होती. म्हणजे तिला अंगणवाडीतून फोन आला होता, तर ती अं, कशीच किट असते,
बाबूचं सामान भेटलं.
म्हणजे बाळाचं सगळं सामान पण भेटतं आणि हिला पण थोडंसं जे असतं ते काय माहीत, मला माहीत नाही अंगणवाडीमध्ये काय काय भेटतं, पण तिला ते भेटणार होतं, पण ते नाही भेटलं आणि म्हणून तिचा मूड पण खराब झाला आणि ती रिक्षावाल्याने पण मूड खराब करून टाकला आमचा. काल वीसच्या जागी त्यांनी डायरेक्ट तीस तीस रुपये घेतले, त्यामुळं मग एकदम मी ते रिक्षा सोडलीच नव्हती त्याची, रिक्षातच बसून राहिलो, त्यामुळं मग त्याला त्यांनी दहा रुपये दिले परत. तर मित्रांनो, आता मम्मी यायची वाट पाहू. हे पा, हे बावळा किती मोठं झालं, दिसलं का तुम्हाला? दिसतं का? किती दिवसानंतर ब्लॉगमध्ये आलाय तो आज तर. म्हणजे पहिलं तर आमच्यासोबतच राहायचे ब्लॉग, आता किती दिवसानंतर आला. आणि ते एक ते येड ते येड ये आयुष हे आयुष, आयुष आमचं आयुष, आयुषी आयुषी आयुषा आहे ना,
ते दररोज दररोजच्या राहते. ते दररोजच्या ब्लॉगमध्ये राहते. लावली अकॅडमी.
तू दरवेळेस अकॅडमी लावतो. तर मित्रांनो, मम्मीचे मम्मी यायची वाट बघू आणि मग परत मम्मी काय म्हणते ते बघू. मम्मीने बोलवलं आपल्याला तर, आणि मग घरी जाऊ.
अकॅडमी लावली.
सांगेटच एंड ब्लॉगचा आता थोड्या वेळाने आता बघू आता.